तर मित्रांनो, आता 12:30 वाजले. 12:30 वाजले आणि आता सध्या आमची ड्रॉइंग खतम झाली. म्हणजे आमची म्हणजे माझी, रोहनची अजून राहिली, रोहनची अजून राहिली, तर माझी झाली कंप्लीट. आता याला सकाळी थोडासा फिनिशिंग टच देणार आहोत मी. ही रोहनची. 12:30 वाजेपर्यंत चालली. आम्हाला आणखीन खूप चालत होती, पण उद्या शाळेत जावं लागत म्हणून काही आता हे नाही. आणि सर्व आमच्या घरची मंडळी झोपली, आम्ही दोघंच उठेल. पप्पा, मम्मी.
रात्री प्रयास आणि रोहनला ड्रॉइंग पूर्ण कंप्लीट करण्यासाठी 12:30 वाजले, तरी पण त्यांची ड्रॉइंग काही कंप्लीट झाली नाही, कारण की थोडेफार कलर राहिलेच. तर 12:30 वाजले आणि आम्ही झोपलो होतो. तुमचे दाजी, मी, पनू, आम्ही तर झोपलो होतो खूप वेळचं. तरी पण प्रयास आणि रोहन जागीच राहिले आणि तरी पण ड्रॉइंग अर्धवटच झाली. बाकीची ड्रॉइंग करतील.